बसा बाया, आता लग्न कितकी वर्ष झाली?
पायलेट टेकान पायलेट टेकान बसतो नाही तर कोणाक बसतलं?
खाली बसा.
ते होते बसतलं.
घाटमूट कंटाळली या पोरापुढे देवा शपथ.
तुझी जागा वरते माझी खालते खालते तर खालते. आता का दोन दिवस भागवून घेऊ भया.
सकाळपासून पोर घरात नाही, गाव पुरं पालतो घातलो काही गावात नाही.
हो सगळं दोष तुझो हा.
की त्या तुमचं ना
तिया तेका चढवून ठेयलं म्हणून तो शेपारान गेलो आणि तो पाप काढून सोडल्यासारखो फिरता हा.
बापूस कोण?
बापूस मी असल्या म्हणून झाला काय? बापाची किंमत घरात दिल्यास तर बापूस उपयोगाचो.
सकाळपासून पोर घरात नाही असं आणि काय करू काय समजत नाही. येऊ दे का सोडूच नाही आज मी.
दत्तराजला शोधत शोधत दत्तराजच्या घरापर्यंत माझं आगमन झालं. पाहावं दत्तराज घरी आहे का? कुणी आहे का हो?
असत असत जागा धरल्या नाही.
घरात माणसाचं का ढोरा बांधली काय? कोण तो?
कुणी आहे का हो घरात?
गो बघताय का बघू मी या.
मी या चॅड माणूस कळणार नाही.
नाही तुका जमाता नाही तर माका आधीच कळलं ते जागा धर बघ यायचं या बघ.
कोणी लाव
बघी राव.
नमस्कार. दत्तराज इथंच राहतात का?
कोण माझो झील तो?
दत्तराज आहेत.
कोण नाही खंय गेलो तो माहिती नाही. पण तुम्ही कोण?
अवंती नगरीचे राजकर्ता राजा सुखदेव यांचा विश्वासू सेवक विश्वास असं माझं नाव.
हा वाजराव हा मालकिनीक सांगत
कोणी ला हा
राजांचा शवाडीला सांगता अवंती नगरी तो कोण राजा त्याचा शेवाट मी
त्यातला सा बघूया.
मी उगी मालकिनीक सांगतोय हयसरच राहून दारा ठेवलंय ना. कोण धाक वाचूक जाय तुझी.
अडे आव अडे आव अडे आव. काहीतरी भानगड तुमचीच दिसता.
हो माझी नाही माका नाही विचारू ना.
ह्याच्याकडे बघल्यावर या स्वर्गतीचो व्यवहार दिसता.
कोण तो स्वर्गती गेलो बोलतो
म्हणजे तुमच्याकडे इलो म्हणून विचारताय कशाबद्दल देऊ नाही मा.
मी कोणा नाही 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 मी स्वर्गतीचे धंदे सोडलंय. ही एक तुझी हाडलंय घरात तितकी पुरे माका. तेव्हा आता असा कर ह्यो किती आयलो तो विचार.
नमस्कार.
राजांचा तातडीचा संदेश आहे.
घे बाय माझे
दत्तराज जिथं कुठं असेल त्याला लवकरात लवकर एकांतवासात बोलवलं.
शोधून काढा.
जिथं असा थंयसून शोधून काढा. मी या दमलोय.
आणि तुम्ही स्वतःच्या भानगडीत पडल्यात तर तुम्ही बरोबर घुसमटान मरताले. हाती गावणाऱ्यातलो पोर नाही हा तो.
म्हणजे घरी सांगून गेला नाही.
नाही गे बाय,
राज्यात शोधत होतो, राज्यात कुठेच नव्हता.
गे बाय म्हणजे लय लांब गेलो.
ते पुरा राज्या पालथं घातलं,
राजाने सुद्धा शोधल्यानी म्हणजे तुझ्या खंय तर काय त्याची तयारी करून ठेवलंय ती बघ.
पूर्ण राज्यात पालतो घातला.
पुऱ्या राज्यात कुठेच नव्हता, म्हणून त्याच्या घरापर्यंत माझं आगमन झालं.
या या बसा, दमला अशा. या.
घोवाक कधी वरते बसाक जागा देऊ नाही बाबा, बसान घे.
काय परके माणूस असत ते राजांचे सेवक.
नाही राजा म्हणजे राजांचा शेवा डाव.
काय नाव म्हटलास तुमचा?
विश्वास असं माझं नाव.
नाव विश्वास.
यांनी आत्तागत कोणत्या विश्वास ठेवकच नाही. या काही एक बोलत नाही, ती काय भाग आहे.
बघा बघा, यदलासा पण सैन्यात भरती झाला. ह्यो तुमचा आपासातलो यावर की का?
आम्ही जरी एवढेच असलो ना तरी आमच्या अंगी भरपूर पराक्रम आहेत आणि त्याच पराक्रमाच्या जोरावर आम्ही सैन्यात भरती झालो.
गे बाय म्हणजे
बघी जास्त बोला नको. हत्यार बघ केदा कमरे घेऊन फिरता आता. हत्यार बाहेर काढले तर तुझे डोळे बिल बिल झाले.
अरे ह्यांचा काय राजांचा?
कोणचा आता ठोकवून हाडीला तुका काय कमरे घासा मा त्याच्या.
हा माका आधी सांगा, आमचो दत्तो असो बरकटच रावता, तुमच्या बरोबर त्याका भरती काहीतरी करा.
जरूर त्याच्या आवडी त्याच्या अंगी एवढे पराक्रम असले तो त्या पराक्रमाला पात्र ठरला तर निश्चितच राजा आपल्या सैन्यात त्याला भरती करतील.
साधारण कसले पराक्रम दाखवचे लागतात
ते राजांपाशी त्यांना घेऊन जाईल, तो आपले पराक्रम राजा त्याचे पराक्रम पाहतील.
बघा तुम्ही शब्द टाकून.
दत्त्याक
पात्र ठरला तर राजा त्याला ठेवतील.
दत्त्याक भरती करताना ह्या काय घेऊन जाय, काहीतरी बाण फुटलो तर घालावा.
काय म्हटलं?
माझ्या तोंडात पटकन असं हाली काय आता कळणार नाही, हाली खूप माझ्या परिणाम जाऊ लागला.
ओ सकाळपासून माझं पोर घरात नाही असा, पुरो गाव आम्ही पण पालतो घातलो. पोर देवा शपथ काय भानगडी करता काय समजत नाही. आता इलो का जरा खडसावून तुम्ही विचारा. हा दत्त राजाच्या सेवा केलो, राजाच्या सेवा केल्या काय असतात का बेगीन ये.
येऊ दे.
के बाय माझी बाबा माका वाटलं केला खडा पिला.
या पाटल्या पाठी पडशीत तर फोनक्या फुटान माका बाहेर घालायचा.
आई घाबरलीस का?
अरे माका वाटला कोणतरी असं वाघासारखो इलो.
आता हयसर बाय
तुझ्या काय होता का कोंबड्याच्या घोड्यात होतं की का?
हो, कुठे होतो?
अरे पुरो गाव पालतो घातलो तुका शोधून शोधून सकाळपासून गेलो का?
आमची जागा तशी कोणाला सापडणार नाही.
हो
तुझे जागा खय खय होत ते आमका माहिती हत. माका जरी माहिती नसले आवशिक तुझ्या नक्कीच माहिती असत.
त्या जागेर घुसमाटले ते माका माहिती आहे.
खडे गेलेलाय तो सांग.
हो बाबा, तुम्हालाच तर सांगून गेलो होतो मित्रांसमवेत जातोय म्हणून.
या कमरेवर हात घेऊन उभ्या राहू नको, जागा धर. आणि बापूस कसलो असता तो त्याका दाखवतो. खडे गेलेलाय
हो, तुम्हालाच सांगून गेलो होतो.
तोंडातली तलाई लागता कोण?
कोणाच्या
कोणाच्या तोंडात दिसला?
या काय दाखवतो
आजचो उद्या सुधरात पोर माझो, हात उचलून घेऊचाय नाही.
अगो भय अगो भय दाखवते वायत खडा होतोय.
खडसावून विचारा.
मित्रांसमवेत.
येदो मोठो तो कुमियासारखो खाऊन खाऊन सुटलं आणि आता पोरांनो ना खेळाचे दिवस इले.
पण बाबा मला सांगा हो,
कोणाक सांगान गेल्ल?
तुम्हाला, हो तुम्हाला, तुम्हाला
कोणाक सांगान गेल्ल? कोणाक? आता माझो पेट ठरलेलो हा.
आई खरंच बाबांना सांगून गेलो होतो.
हेंका सांगान गेल्ल तुझ्या बाजूक तुमका सांगान गेल्लो यो,
हो सकाळी. हा
खरंच नाही माका सांगा
आई खरंच.
तुमका सांगान गेल्लो यो.
तुझी शपथ नाही.
तो काय सांगता मगे माका बनायतास मधी.
नाही गो तुझ्या तर नाही. आवशीच्या कपाळ हात दे आणि खरंच शपथ खरंच सांग.
अहो आई हे बघ.
माझी शपथ घेतल्या तर, कारण दोघाय जण उठल्यात ती माका पोचवतच उठल्या. तुम्ही बघतात माझी कधी पालखी बांधतात आणि तुमका पाका काढून फिराक गावता.
नाका नाका असा नाका बोलो.
नका तुका हायता नका वरच्या मनात आता माका माहिती आहे.
मगे मी काय पांढऱ्या फटफटीत फिरताल
पण मी फक्त तुका आधार असतोय तुका.
घबरा तोंडाक येत बोलता.
हो बाबा असं काही बोलू नका हो.
अंगात बघ कसा येता आता.
हय बसा, येळ गाडीत राहा नको.
आई आहे ती.
आणि ते सेवा केलं काय भानगड केलं?
कमरेतून वाकडो जाऊ नको ना तर मी मोडून घालू त्याला.
नमस्कार नमस्कार.
दत्तराज ते आपणच का?
इचारा इचारा खडसावून आमका अजिबात ऐकत नाही. राजांचे सेवकत पुढे उभं राहू आम्ही बाज बसाया, बघूया कसे काय विचारतात ते.
अहो होता कुठं आपण?
मित्रांसमवेत.
राज्यात होता.
हो
हो पुरं राज्य पालथं घातलं.
हा
राज्यात तुमचा कुठेही शोध पत्ता नाही, म्हणून तुमच्या घरापर्यंत माझं आगमन झालं.
हा.
आता सांग खडे होता ते.
बोला नको.
होता होता करता म्हणून मी सांगते खडे होता ते.
हो मी माझ्या मित्रांसमवेत होतो आणि ते मी माझ्या बाबांना सांगून गेलो होतो.
अरे त्यांका सांगते तुका नेऊ केलं, ते नेऊ केलं तुका.
हो त्यांनाच सांगतो. मला
आपल्या बाबांना मी विचारलं दत्तराज कुठे आहे?
हं?
बाबांनी सांगितलं दत्तराज सांगून कुठे गेला नाही, आणि तुम्ही म्हणतात बाबांना सांगून गेलेलो.
बाबा असेच ते, त्यांच्या काही लक्षात राहत नाही.
बाकी ह्यो दत्तासारखो ढसमा.
अरे राजाने तुका बोलवले नाही, हे नेऊ केलं काय भानगड केलं तुका हे नाही केलं.
आई खरंच मी काही नाही केलं.
खरं सांग.
हं?
मगाचपासून ऐकतोय तुझा. मगाचपासून ऐकतोय, मगाचपासून ऐकतोय. काय करू नाही बघी दिलो ह्यो झील माती.
हय बसा. कितक्यांदा सांगले तुमका हात उचलून घ्यायचा नाही माझ्या बरोबर.
बघले बापाशीन झिलाक भय दाखवलो का आऊस कशी प्यायतात.
आई पाहिलंस ना आज तुझ्या समोर काय काय घेऊन मारतात ते.
का माका माहिती आहे त्यांका रोजच घेऊन मारूची सवय आहे.
हो
अरे आज मी कोपलेलो होय, आज तुझ्या आवशीक
ये पुढे ये.
काळोखा दिलं तर हे सगळे मारतात.
काय किती बसलास?
जागा धरली त्यांनी.
थांब ये गावणी थोडे जा
पडली शिरा वरांती मी शापच इटांबले असा वाटला.
बसायचं.
वयला काय वयला काय वाट.
विचारा महाराजांनो.
अवंती नगरीचे राजकर्ते राजा सुखदेव यांनी आपल्याला तातडीने लवकरात लवकर एकांतवासात बोलवलंय.
हा,
नेतलास कसे चलत नेतलास का घोडो आणला?
हे पायाने चालत नाही, हे पायाने चालत नाही.
हा येळ जातो, संध्याकाळ होतली. गाबा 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 गाबा.
काही सांगू
ह्या बघ लक्षात ठेव, राजाने बोलायले म्हणजे नक्कीच काहीतरी तुझ्या भानगड केलं.
काही खरंच मी काही केलं नाही.
तुया काही एक सांगा नको.
बाबांची शपथ घेऊन सांगतोय मी.
ते मरोत बाबा
शिराक झाल्या घोड्याची तयारी करतोय आणि घोवाक झाल्या मांड्याची तयारी.
असं ना
नागे बा हिला घोड्यावर बसा काय जमाचा नाही. आमच्याकडे दोन बोके होते ती
मरतील ते.
जा, एका घेऊन जाया. तुमका आणखी काय विचारूचा?
जे काय विचारायचं आहे ते महाराज विचारतील.
हो पण तुम्ही पण विचारा.
बाबाजी तुम्ही शाणे जर आजच्यात त्या भानमाणसाच्या नादीक लागा नको. हे एकट्याक माकाच परवडला, कोणाक परवडाचं नाही समजल्या.
समजलं, आल्यापासून पाहतोय
बेगीन
का
तुम्ही मार खातात त्याच्यावरूनच समजलं.
माझ्या मारावर किती गेले मार मी खाते तुम्ही बघू नको.
तिघही एकामेकाला पोचवायला निघाला. लवकरात लवकर महाराजांपर्यंत माझ्या समवेत.
चल जा जा चल.
काय रे देवा, हे खय खय दिवस माका भोगू झालेलं हे.
तरी सुद्धा भरतास ना दिवस.
काय या गोष्ट दिवस भर नाही ना, वेळ पडलो तर माका दिवस करू काय येत
हे दत्त्यावर माझा काही विश्वास नाही.
तुझं आणि माझं तरी खया.
या नक्कीच्या पोरान काहीतरी भानगड केल्या म्हणून राजाने बोलायले नाही.
नशीब पहिली झिलाची तू मान्य केलंय ती आणि काय नाही आता झिला तर आज तर बराच ठेवत गेलाय सगळा म्हणून शेपारलो हा. आता राजाने त्याका बोलायला म्हणजे काहीतरी भानगड हा.
आपणाक जर ह्या समजा भया ह्यो काय येऊन सांगायचो नाही खरा, ह्यांच्या पाठसून आपण जाऊया, लांबसून बघूया खय बोलायल्यानी कित्या बोलायल्यानी काय करतात का, तेव्हाच आपणाक समाज चला.
हा नाही सांगा तू. हा आणि असं उलट या सांगशीत का येऊ नको.
हा चला माझ्या बरोबर चला तुम्ही पुढे.
हा मी.